नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला साजूक रवाळ तूप कसं बनवायचं ते सांगणार आहे. तर या ठिकाणी हे आपण घरी बनवलेलं रवाळ तूप आहे म्हशीच्या दुधाचं. तर या ठिकाणी बघा किती छान झालेलं आहे. तर या ठिकाणी मी 8 दिवसाची साय जमा करून लोणी काढलेलं आहे. लोणी काढलं म्हणजे जी साय होती ती साय फक्त फेटून घेतली. आधी कसं आपण दही घालायचं, इरजण लावून दही घालायचं आणि त्याची साय काढायचं. तर या ठिकाणी डायरेक्ट आपण साईचं तूप बनवतो. तर काही काहींचं रवाळ होत नाही, त्यासाठी काय करायचं, आपलं असं पूर्ण लोणी विरघळल्यानंतर 2 चमचे दही घालायचं आणि चांगला वास येण्यासाठी सुवासिक जसंच्या तसं आपल्या तुपाचा वास बदलू नये त्यासाठी मी या ठिकाणी इलायची टाकली. तर हे चांगलं उकळू द्यायचं, मग आपलं तूप सुटायला तयार लागतं. त्याच्यातच मी या ठिकाणी बघा आपले तुळशीची पानं पण घालून घेतली, त्यामुळे आणखीन वास चांगला राहणार. हळूहळू करत आता आपलं जे आतमध्ये बेरी निघते तर ती चांगली ब्राऊन कलरची होईपर्यंत चांगलं आपलं तूप कडवायचं. या ठिकाणी जेवढं तूप चांगलं कडवलं जाईल तेवढं तूप आपलं चांगलं चवीला लागतं. या ठिकाणी बघा कलर बदलत चाललेला आहे आपल्या बेरीचा. या ठिकाणी आपलं आता तूप होत आलेलं आहे. मग गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर बघा या ठिकाणी पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं. आता हे मी पहिले तूप बनवलेलं आहे, त्याच्यामध्येच मी हे दुसरं तूपसुद्धा घालून घेते. पूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर पूर्ण आपल्याला रवाळ तूप दिसतं. मग आपलं साजूक रवाळ तूप तयार झालं. अशा पद्धतीने जर तुम्ही तूप बनवला तर तुमचं रवाळ तूप होईल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली?